ठाणे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या वडाळा घाटकोपर कासारवडवली या प्रकल्पातील कापूरबावडी मेट्रो स्थानकाच्या निर्माणातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून एका रात्रीमध्ये आठ you girder यशस्वीरित्या बसवण्यात आले आहेत. कापूरबावडी मेट्रो हे स्थानक भिवंडी ठाणे ठाणे भिवंडी कल्याण या प्रकल्पाचेही प्रमुख स्थानक असणार आहे. त्यामुळे हा टप्पा महत्त्वाचा मानला जातोय. गर्डर बसवण्याच्या कामासाठी नव्वदहून अधिक कर्मचाऱ्यांची येथे नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या काही वर्षामध्ये ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकीकरण वाढलं आहे. मुंबई उपनगरांपासून हे शहर जोडले असल्याने या वास्तव्यास नागरिक प्राधान्य मुंबई उपनगरापासून हे शहर जोडले असल्याने येथे वास्तव्यास नागरिक प्राधान्य देत आहेत. नागरिकीकरण वाढत असताना दुसरीकडे रस्ते मार्गावरती वाहनांचा भार वाढत आहे. वाहनांच्या तुलनेत रस्ते अरुंद आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास चालकांना सहन करावा लागतोय. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवणे आणि उपनगरीय रेल्वे वाहतुकीचा भार कमी करण्यासाठी ठाणे शहरात मेट्रो मार्गिका चार आणि पाच या प्रकल्पांच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून घोडबंदर पूर्व द्रुतगती महामार्गावर अनेक ठिकाणी मेट्रो स्थानक उभारलं जात आहे. परंतु कापूरबावडी या मेट्रो स्थानकाचे काम अतिशय महत्त्वाचं होतं, कारण याच स्थानकातून मेट्रो पाच देखील जोडली जाणार आहे. तसेच कापूर तसेच कापूरबावडी चौक रस्ते वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे या भागात काम करणं अतिशय कठीण आहे.